Ajit Pawar यांच्या विमानाचा अपघात झाला. या अपघातामध्ये त्यांचं निधन झालं. ते मुंबईवरून BARAMATI ला निघाले होते. विमान धावपट्टीवर उतरत असतानाच विमानाचं नियंत्रण सुटलं आणि विमान थेट जमिनीवरती धडकलं. विमान जमिनीवर धडकताच मोठा स्फोट झाला आणि विमानानं पेट घेतला. या अपघातामध्ये Ajit Pawar यांच्यासह 5 जणांचा मृत्यू झालाय. दरम्यान विमानाच्या अपघातामध्ये 5 जणांचा मृत्यू झालाय. विमानाला भीषण आग लागली होती, मात्र त्या विमानामध्ये असलेली कागदपत्र जळाली नाहीत म्हणून अनेकांनी या अपघातावर शंका उपस्थित केली. आता त्याबद्दल एक महत्त्वाची माहिती समोर आली आहे. माजी एअरफोर्स अधिकारी अजय परांजपे यांनी या संदर्भात एक महत्त्वाची माहिती दिलेली आहे. नेमकं काय म्हणालेत अजय परांजपे, पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तसंच हीच बातमी जर तुम्ही आता फेसबुकवरती पाहत असाल तर आपल्या हक्काच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. Ajit Pawar यांच्या विमानाचा घातपात करणं शक्य नाही. इतका अचूक घातपात करणं हे खूप कठीण काम आहे. विमानात सीसीटीव्ही बसवायला हवेत, पण का बसवले जात नाहीत हे कळत नाही. विमान कधीच एका कारणानं क्रॅश होत नाही, त्यामागे 2 ते 3 कारणं असतात. मुंबईवरून आलेले विमान थेट रनवेवर उतरू शकत होतं, त्याच दिशेने धावपट्टी होती, विमान वळवायची गरज नव्हती. सूर्य उगवला होता, त्याची किरणं असल्यानं पायलटला धावपट्टी न दिसण्याची शक्यता खूपच कमी आहे. दृश्यमानता 3 किलोमीटरपर्यंत होती असं एसटीने सांगितलं. मात्र BARAMATI च्या एअरपोर्टवर एअर कंट्रोनिक सोयी नाहीत, त्यामुळे तिथे दृश्यमानतेची गरज ही 5 किलोमीटरची आहे, हे नोट करण्यासारखं आहे असं परांजपे यांनी म्हटलंय. ते विमान रनवेच्या खूप जवळच असल्यानं विमानाला जास्त उंची भेटली नाही, रनवेचा अंदाज आला नाही आणि ते कोसळलं असंही ते म्हणाले. दरम्यान विमानाचा अपघात झाला, त्यानंतर विमानाला आग लागली, मात्र त्या आगीमध्ये विमानातील कागदपत्र जळाली नाहीत यावरती देखील त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. विमान क्रॅश झालेलं आहे, त्यामुळे त्याचे तुकडे झालेत. अशा वेळी कुठलीही गोष्ट कुठेही फेकली जाते. कागद हे बांधलेले नव्हते म्हणून ते बाहेर उडाले असं यावेळी परांजपे म्हणाले.